तर जय भीम यूट्यूब मंडळी, तर आज आपण चाललो आहोत भीम जयंतीला. तर तुम्हाला इकडा जल्लोष भीम जयंतीचा मी दाखवणार आहे. तर आपण ली व्हिडिओ नक्की बघत राहा, मी तुम्हाला नक्कीच दाखवत राहील आम्ही कुठं कुठं जाणार आहोत. आम्ही जास्त लांब काय जाणार नाहीत, आपल्या इथं दोन ते तीन जयंत्या निघत आहेत. तर त्या दोन तीन जयंत्याचा एकदाच मी तुम्हाला एक ब्लॉग दाखवत आहे अर्चनाच्या व्हिडिओमध्ये. हा आपला ब्लॉग आज चौदा एप्रिल आहे. तर सर्वप्रथम चौदा एप्रिलच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपला व्हिडिओ हा बघत राहा कंपल्सरी. मी व्हिडिओ उद्या टाकणार आहे, कारण की जयंती आजची आहे म्हणून मी तुम्हाला उद्या नक्की दाखवायचे प्रयत्न करतो. तर बघू आपण आज भीम जयंती खूप मोठा धूमधडाक्यामध्ये इकडे बनत आहे. सोलापूर साईड सारखी जयंती इकडे बनते, मी तुम्हाला नक्की दाखवायचे प्रयत्न करतो. आपला ब्लॉग तुम्ही कंपल्सरी बघत राहा. तर चला आपण जाऊ आता जयंतीमध्ये. इकडं तयारी झालेली आहे, प्रज्ञा आमच्यात निघून गेली, प्रज्ञा आमच्यामध्ये थांबत नाही. तर चला आपण आता जाणार आहोत जयंतीला. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. खूप छान जयंती झालेली आहे, आता आपण चाललो दुसऱ्या जयंतीमध्ये. तर चला आता आपण जाऊ दुसऱ्या जयंतीमध्ये. आता आपण दुसरी जयंती बघू, ती पण खूप मोठ्या जल्लोषामध्ये आहे आणि एकदम सगळ्या जयंत्या एक संगच निघत असतात, एका पाठीमागे एक. जिकडं तिकडं फक्त आणि फक्त डीजेचाच आवाज आहे. रोडवरती पूर्ण नुसतं निळं वादळ, सर्व रोडवर नुसतं निळं वादळ दिसत आहे आज. खूप छान आणि खरंच खूप आनंद होतोय हे सगळं बघून, खूप भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय आपला जयंती हा? आपल्या गावाकडे कसं असतं, तारखे तारखेवर जयंती असते आणि मुंबईत कसं आहे, फक्त चौदा तारखेला सगळ्या एकत्रच जयंत्या निघतात. त्यामुळं खरंच खूप छान वाटतंय आणि खरंच खूप सुंदर पण वाटतंय रोडवरती नुसत्या. आणि हा हे जयंती सोलापूर टाईप सारखी असते मला वाटतं. ट्रॅक्टर रॅली आहे, त्या हे सगळे ट्रॅक्टरच लावलेत आमच्या इकडं, सगळ्यांनी ट्रॅक्टरमध्येच काढल्यात भीम जयंती. आता तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा, नक्कीच मी तुम्हाला दाखवण्याचे पूर्ण प्रयत्न करत राहील पलीकडल्या साईड, कारण आमचा सण म्हणजे हा फक्त आणि फक्त चौदा एप्रिल आहे. तर चौदा एप्रिलच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपला व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्याला तुम्हाला कसा वाटतोय आपला जयंती सोहळा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि महाराष्ट्रातल्या कुठल्या कान्याकोपऱ्यातून तुम्ही आपला हा व्हिडिओ बघता, ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि कमेंट ही झालीच पाहिजे. तर बघू आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय भीम ह्या कमेंट किती येत आहेत. तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लवकरात लवकर भरभरून या व्हिडिओला एवढं प्रेम द्या. आणि आजचा आपला हा जयंती सोहळा तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा. दोन्ही साईडला हा नॅशनल पुणे हायवे आहे आणि दोन्ही साईडनं भीम जयंत्या ह्या निघलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय खूप मोठ्या लोकसंख्येत ह्या भीम जयंत्या निघत आहेत आणि सगळ्या आपल्या आपल्या सुरक्षेत ह्या भीम जयंत्या निघत आहेत. सगळ्यांनी आपल्या रश्श्या लावलेल्या आहेत भीम जयंतीसाठी. मधामध्ये अर्चना उभी आहे, अर्चना पण आहे जयंतीमध्ये. आम्ही व्हिडिओ काढत होतो त्यामुळं ती जयंतीमध्ये होते आणि मी बाहेर रोडच्या साईडनं व्हिडिओ काढत होतो. तर जयंतीचा हा सोहळा तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून सगळ्यांना नक्की सांगायचं आहे. आणि आज खरंच खूप छान वाटतं, जिकडं तिकडं फक्त आणि फक्त डी जे, हा डी जेचाच आवाज होता. खूप छान वाटलं, एवढे डी जे होते विचारूच नका, रोडवर नुसते डी जे डी जे.